केंद्र आणि राज्यांच्या संस्थांमध्ये समन्वय वाढवण्यासाठी दुवा म्हणून राज्यपालांनी काम करावं. राज्यपाल परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केली सूचना. कर्करोगावरील औषधांच्या दरामध्ये ऐंशी टक्क्यांची घट. जनौषधी केंद्रांची संख्या दोन हजार सत्तावीस पर्यंत पंचवीस हजारापर्यंत वाढवणार, केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी लोकसभेत दिली माहिती. जपानच्या लोकप्रतिनिधी सभागृहाचे अध्यक्ष नुकागा फुकुशिरो आणि शिष्टमंडळानं घेतली पंतप्रधानांची भेट. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या यशस्वी आणि कालबद्ध पूर्ततेवर झाली चर्चा. छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव नामांतराचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं ठेवला कायम. मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयात हस्तक्षेप करायला दिला नकार. नीटी नीट यूजी परीक्षेतला गोंधळ केवळ पाटणा आणि हजारीबाग पुरता मर्यादित, सर्वोच्च न्यायालयानं केलं स्पष्ट. भविष्यामध्ये अनियमितता टाळण्यासाठी तीस सप्टेंबरपर्यंत विशेष कार्यप्रणाली तयार करायचे आदेश. ऑलिम्पिकमध्ये बॅडमिंटनमध्ये आज लक्ष्य सेनची उपांत्यपूर्व फेरीत लढत, तर हॉकीमध्ये भारतीय पुरुष संघाची ऑस्ट्रेलियासोबत लढत. कोलंबो इथल्या पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात श्रीलंकेचा भारताविरुद्ध नाणेफेक जिंकून फलंदाजीचा निर्णय. आणि उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशात अतिवृष्टीमुळे हाहाकार, केदारनाथ यात्रा स्थगित, मदत आणि बचाव कार्याला वेग.